ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन चैतन्याला खूप सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तो ऐकत नाही. साक्षी म्हणते, तुमच्या दोघात माझ्यामुळे भांडण होत असेल तर जाते मी. चैतन्य म्हणतो, तू कुठेही जायचं नाही. अर्जुन चैतन्याला खूप समजावतो की जाऊ दे तिला खाली, पण चैतन्य ऐकून घेत नाही. चैतन्य म्हणतो, तू मैत्रीचा दाखला दिलास म्हणून मी इथपर्यंत आलो, नाहीतर मला इथपर्यंत यायची काहीही इच्छा नव्हती. जे काही सांगायचं ते साक्षी समोर सांग. अर्जुन म्हणतो, या मुलीमुळे तुझा मेंदू बंद पडला का चैतन्य? हिच्या बापामुळे प्रताप अंकलची काय अवस्था झाली होती हे तुला माहिती आहे ना? तरी सुद्धा या मुलीला घेऊन तू आमच्या घरी आलास. साक्षी मध्येच अर्जुनला बोलू लागते तेव्हा चैतन्य तिला थांबवतो आणि म्हणतो, तुला जे काही सांगायचं ते तुझ्याजवळच ठेव, कारण साक्षीचा अपमान करायचा असेल तर तो मी सहन करून घेणार नाही. अर्जुन म्हणतो, मला 5 मिनिटं दे, आपण बोलूयात, त्यानंतर तुझे सगळे डिसिजन चेंज होतील. चैतन्य म्हणतो, माझ्या लाईफच्या डिसिजनमध्ये तुझा काडीचाही संबंध नाही. चैतन्य साक्षीला घेऊन काही न ऐकता तिथून निघून जातो. इकडे प्रिया रविराजकडे येते आणि म्हणते, मला नागराज काकांची काळजी वाटते, ते असे का करतायत कळतच नाही. रविराज विचारतो, काय झालं? तेव्हा प्रिया म्हणते, तुम्हाला पवार वकील माहिती आहेत का? मला असं वाटतं ते पवार वकिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते महिपतची केस लढत आहेत. प्रिया रविराजला सांगते की मी काकांना फोनवर असं बोलताना ऐकलं की महिपतला सोडायला काहीही वाटेल ते करा. रविराज म्हणतो, या नागराजची लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत. अर्जुन चैतन्यावर खूप चिडतो. तो सायलीला म्हणतो की चैतन्याला काय गरज होती साक्षीला घेऊन यायची? ती साक्षी काय जादू करते, कोणीही तिच्या ट्रॅपमधून बाहेर पडत नाही. सायली अर्जुनला धीर देत म्हणते की चैतन्य सरांचं प्रेम आंधळं आहे, त्यांना पुरावा देऊन पण ते पटणार नाही. जर आपल्याला चैतन्य सरांना साक्षीच्या तावडीतून सोडवायचंच असेल ना, तर आपल्याला नीट काहीतरी वेगळं प्लॅन करायला हवं. प्रिया रविराजला सांगते की मी तुम्हाला हे सांगितले ते कोणालाही सांगू नका, नाहीतर काका उगाच चिडतील माझ्यावर. रविराज म्हणतो, काळजी करू नको, मी बघतो पुढे काय करायचं ते. प्रताप आणि कल्पना अर्जुनमुळे जरा टेन्शनमध्ये असतात. सायलीला बोलवतात आणि काय झालं ते विचारतात. सायली सांगते, परत भांडण व्हायला आधीच मिटायला तर हवं ना. जोपर्यंत चैतन्यासमोर साक्षीचा खरा चेहरा येणार नाही तोपर्यंत हे भांडण असंच राहणार. प्रताप म्हणतो, मी बोलू का त्याच्यासोबत? सायली म्हणते, नको, त्यासाठी आम्ही नवीन पुरावे गोळा करतोय, ते मिळाले की मी स्वतःच तुम्हाला सगळं सांगेल. कल्पना म्हणते, तोपर्यंत अर्जुन अपसेटच राहणार का मग? सायली म्हणते, त्याची काळजी तुम्ही करू नका, मी त्यांच्या या विचारातून लक्ष हटवेल, त्यांच्या तोंडावर हसू आणण्याचं काम माझं. रविराज पवार वकिलाला भेटायला जातो तेव्हा रविराज त्याच्याकडून माहिती काढून घेतो की सध्या महिपत जेलमध्ये आहे, तर त्याच्या केसबद्दल डील कोण करतंय, त्याची मुलगी का? तेव्हा पवार वकील म्हणतो की नाही, तुमचे बंधू नागराज, त्याबद्दल आमची मीटिंग पण झाली. ते म्हणाले महिपत त्यांचे चांगले मित्र आहेत, किती खर्च झाला तरी महिपतची सुटका झालीच पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं. पवार वकील म्हणतो की नागराज किल्लेदार एवढा इंटरेस्ट का घेत आहेत या केसमध्ये समजत नाहीये. महिपत शेखरांना तुम्ही आणि अर्जुन सुभेदार दोघांनी मिळून जेलमध्ये पाठवलेलं, पण नागराज किल्लेदार असं का वागतात हे मला समजत नाहीये. रविराज म्हणतो, नागराज जे काही वागतोय त्याच्याशी माझा काहीही संबंध नाहीये. नंतर पवार वकील निघून जातात. रविराजला विश्वास बसतो की तन्वीने जे काही सांगितलं ते खरं आहे. अर्जुन रूममध्ये चैतन्याचा विचार करत बसलेला असतो तेव्हा सायली त्याला कॉल करते आणि म्हणते, लवकरात लवकर घराबाहेर खाली या. चैतन्य साक्षीला म्हणतो की अर्जुन इतका वेड्यासारखा का वागतोय? या सगळ्यावर एकच उपाय आहे की आश्रम मर्डर केसमध्ये तुझी निर्दोष सुटका.
आणि आता मी तुझा वकील आहे, त्यामुळे मी सगळे पुरावे गोळा करतो आणि तुला निर्दोष सोडवतो. साक्षीला याचं टेन्शन येते की चैतन्य जास्त खोलात गेला तर मी निर्दोष नाही, दोषी सिद्ध होईल. अर्जुन घराबाहेर येतो आणि सायलीला स्कूटरवर बसलेला पाहतो. अर्जुनला समजत नाही की काय चालू आहे. सायली म्हणते, तुमचा खूप छान वेळ चालू झाला, आता बसा लवकर. अर्जुन डबल सीट स्कूटरवर बसतो. सायली स्कूटी चालवत असते. अर्जुन सारखा तिला डिस्टर्ब करत असतो. तेव्हा सायली चिडून म्हणते, तुम्ही मला शांतपणे गाडी चालवू द्याल का? अशाने 15 मिनिटं पुरतील का आपल्याला? पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन मस्त बाहेर फिरतात, आईस्क्रीम खातात, डान्स करतात, सोबतचा टाइम खूप एन्जॉय करतात. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.